जय शिवराय मित्रांनो, पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. आणि आनंदाची बातमी अशी आहे, खूप आनंदाची आहे. तर आपली आज काली गाय होती, तिला पाडा झाला, ती वियाले, तर तिला पाडा झाला आहे. काला एकदम काला काला कुट्टा आहे, तो आपण नंतर बघू. तर ते सकाळी आम्ही सकाळी ढोरा सोडली. तर मित्रांनो सकाळी ढोरं सोडली, त्यानंतर ढोरं वगैरे तिकडे गेली नाही, मी घरीच होतो. तात्या गेले होते घेऊन, आई आली होती. अरे ढोरांसोबत ती गाय तिथपर्यंत गेली, नंतर तिथून गाय रिटर्न आली. बाबा पण इथं आज नव्हते, आज बाबा घरी गेले होते पूजा करायला. पूजा वगैरे ते येतात घरी दररोज. तर घरी गेले, तिथून ती गाय पाठीवर आली, त्यांच्याच पाठी ते आले. नंतर मग थोड्या थोड्या टायमाने म्हणजे 2-3 मिनिटांनी ती गाय आली. तर ती गाय मला वाटतं सांगायसाठीच आली होती की आज असं असं होणार आहे म्हणून. तर काही मुका प्राणी आहे, तो बोलताना येत नाही त्यांना. तर असा झाला. नंतर मग मी ज्या भाकऱ्या होत्या, म्हणजे घरी होत्या भाकऱ्या, अडीच भाकरी होती, मी रात्री जेवलो नव्हतो त्याच्यामुळे ते ठेवले होत्या. त्या भाकरीनंतर मग तिला सकाळी आता दिले आणि ती खाल्ल्यानंतर मग मी तिला परत इकडं पाठवली तिला. तर ती आली इथपर्यंत आणि नरूचा आपला वाडा आहे नरूचा, तर तिथपर्यंत ती आली आणि तिथंच वियाली, त्या पायरीच्या इथं त्यांच्या इथं वियाली वाड्याजवळच. म्हणजे माणसाचा आसरा पाहिजे होता तिला, पण तिथं माणसं वाटतं होती बहुतेक. आणि आपल्या घरी ती घरून इकडं आली, मी पाठवली तशी. मग तिथून आली नंतर मग नंतर मला त्यांनी फोन केला, भाऊनी फोन केला की असं असं झालं म्हणून. मग तिथनं धावत आलो मी, मग त्या वासराला उचलली आणि घेऊन आलो. आता घेऊन आलो आहे, इथं बघा पाडा आहे, कालू आलाय, कालू दुसरा कालू आपल्याला पाहिजे होता, कालू आलाय. आनंदाची बातमी आहे. इकडे बघा, आणि ढोरं पण आताच आलीत. हा बघा कालू. आणि हे बघा गवारी आलेत, गवाऱ्यांना माहितीच नाही ढोरांच्यातून कधी गाय गेली ती. <laughs> आणि खूप जणांनी विचारलं पण होतं लंगडा कमेंटमध्ये, तर लंगडा हा बघा, लंगडा हा आहे आपला. लंगड्याला काय केले, लंगडा हाय. लंगड्याला त्या दिवशी पण मारलं तर लंगड्याच्या दुसऱ्या पायाला थोडा लागला आहे, हा पाय थोडा सुजला आहे. मासक्या भरपूर त्रास देते. ह्याला बाहेरच बांधतो आम्ही, इकडे बाकी आपली तिकडे जातात. हे बघा. आणि ह्याच आनंदाच्या बातमीबरोबर एक वाईट पण बातमी तुम्हाला सांगतो. आणि आपली आहे ना, आपल्या म्हणजे आता तुम्हाला एक कोणतरी मिसिंग दिसत असेल, आता बघितलं व्हिडिओ त्याच्यामध्ये, तर आपली बावटी गाय होती, तर ती बावटी वियाली होती, तुम्ही बघितलं होतं आधीच्या व्हिडिओमध्ये. तर ती वियाली होती. नंतर मग तिला महिना काहीतरी झाला, महिन्याच्या नंतर म्हणजे लावणी वगैरे करून आम्ही मुंबईला वगैरे गेलो. त्यानंतर मग आत्ताच गोष्ट आहे ती, 15-20 दिवसाची गोष्ट आहे. तर ती आहे ना गाय ऑफ झाली अचानक, म्हणजे काय साप नाही काय नाही, अशीच अचानक ऑफ झाली ती, काय आम्हाला पण समजलं नाही. तर सीन असा झाला की ढोरं वगैरे संध्याकाळच्या टायमाला घेऊन आले आणि बांधून वगैरे ठेवले. त्यानंतर मग बाबांनी दूध वगैरे तिचा काढले, दूध पण काढले, तिला पाजले वगैरे. आणि त्याच्यानंतर मग वासराला सुट्टीच ठेवलेली, वासरू दूध पित होता. नंतर 15 मिनिटांनी आणायला गेले तर गाय एकदम आडवीच पडलेली अचानक, काय हाल नाही का हले नाही डुले नाही, तिथंच डायरेक्ट जागेवरती ऑफ झाली. अशी एक दुःखाची गोष्ट. तर आता तिचा वासरू आहे ना, त्याची कंडिशन थोडी खराब झाली. म्हणजे आम्ही दूध वगैरे विकत आणतो आणि त्याला पाजतो, खिमटी वगैरे देतो, तर तरी पण तेवढा काही होईत नाही त्याला, छोटाच होता ना, त्याच्यामुळे प्रॉब्लेम तर असा झाला की आता म्हणजे देवाची ईश्वराची कृपा असेल तर ही गाय आपली त्याला दूध देईल. ती एक होती ती म्हणजे तिचा त्या टाईमचा दूध आहे ना तो संपायचा. अशी दुसरी एक होती पण ती द्यायची, पण ती तेवढ्यापुरतीच. बाकी तो आपला चैतू आहे ना, चैतू चाळीस, ती जवळ पण नाही जास्त घ्यायची, तर तिचा आता दूध पण नाही काढत. तर आता हिनी जर दिला, ही कुठून आली, हिनी जर दिला तर ही देईलच का असं काय नाही, आपण हिचा काढून तिला आपण पाजू शकतो. तर त्याच्याने थोडी एनर्जी तिला येईल. तर आपण ती आधी पाडी दाखवतो, तिची कंडिशन आहे जरा खराब झाली, डॉक्टर वगैरे केले होते, म्हणजे तिच्या अंगावरती असं काहीतरी चपे चपे पण आले होते. हा बघा इकडं पाणी ठेवलं आहे. तुम्ही खूप जणांना असा प्रश्न पडला असेल की हा घर आहे म्हणून. हा घर नाही आहे, हा आपला शेतघर आहे. म्हणजे शेताजवळ इथं कधी ढोरांची वगैरे राखण वगैरे करायला झाली तर इथं येतात. बाबा असतात जेवायला वगैरे, घरी जेवून वगैरे येतात घरातून. नंतर मग इथं म्हणजे का आता समजा अचानक अशी गाय वगैरे वियाली तर आपल्याला तिकडे घराजवळ समजत नाही, इथून आपल्याला टाईम लागतो, त्याच्यामुळे बाबा इथे राहतात, म्हणजे रात्रीचे वगैरे येतात. आणि ही बघा ती पाडी मी दाखवतो तुम्हाला, आपली पाडी आहे ती बावटीची. ही बघा इथं आता चरते, तर तिची केस वगैरे पण थोडी गेली, प्रॉब्लेम झाला तिला, अशी कंडिशन झाली. तर आता तिला दूध भेटेल असं मला वाटतंय, तर ते दुधाच्या ह्याच्यावरती होऊ शकते चांगली आणि व्हायलाच पाहिजे. तर आता पाणी वगैरे गरम केलं तर त्याला पाणी वगैरे घालतो. ही बघा ही येडी बघा इकडं आले एक पाडी तिची. आणि मित्रांनो असं आहे की सहजासहजी गाय वियाली ना तर जवळ कुणालाच घेत नाही, तर ही तशी आपली काली नाही आहे, वासराला वगैरे हात लावून पण कुणाची गाय देत नाही जास्त करून, जर असं एखादी दोन असली तर, नाहीतर मग जास्त अशी कुणाला हात नाही, एक दोन दिवसानंतरच जवळ घेतात. तर ही बघा ही आपली काली काय नाही, हिला उचलून वगैरे आणली मी आपल्या ह्याला पाड्याला. तर आता दूध पियाला बघते, पण आधी सध्या तरी नाही पिऊ शकत तो. ये इकडे इकडे इकडे, हिलाच बांधून ठेवायला लागेल, हिला जरा इथं बांधून ठेवा, इकडे तिकडे नाचेल नाही तर. त्यांना सांगितलं गाय वियाली ना का वासराला आधी पूर्ण चाटते, पूर्ण हात पाय सगळा पूर्ण, काहीच नाही करत, पूर्ण चाटते ती गाय, त्याला पूर्ण चाटला नाही तिने, साफ करते पूर्ण त्याला छोट्या वासराला त्याच्या. जशी आपण आपल्या बालाची काळजी घेतो तशी ती घेतात.
दुधाला फक्त तोंड लावला नाही, पण काही तोंड हातात येईना. होय, ही अशी काय लात वगैरे नाही मारत, ही देईल दूध वगैरे काढून देते ही कुणाला पण. हा. आधी नाही ताणे फोडायला लागतात, ताणे फोडायला लागतात. आधी दूध नाही येणार, ताणे फोडायला लागतील, त्यानंतर मग दूध येईल. आता आंघोळ वगैरे घातल्याच्या नंतर मग आपण ते करू, पुढे बघू. तर मित्रांनो आता बघा, आता पियाला लागलाय. हा बघा दूध आता पितंय तो. हे थांब खाली थांब. हा बघा दूध आता यायला लागलाय, दूध पितंय. मग जास्त पण आधी सध्या देऊन त्याला चालणार नाही, पहिल्याच दिवसापासून नाही द्यायला लागणार. हे असती थांब. त्यानंतर ही वार वगैरे पडल्याच्या नंतर मग आपण तिला आंघोळ घालणार आहे. तिला आंघोळ घालायची, फक्त वार पडते वेळी लक्ष ठेवायला, नाही खाल्ल्यानंतर पूर्ण प्रॉब्लेम होईल. तर असा टाईम लागेल, तर मी जातो घरी, नंतर येतो परत संध्याकाळी, नाहीतर मग दुपारी मध्ये येतो, एक फेरी मारतो. कारण की आता मला पण जायचं डॉक्टरच्याकडे, आईला घेऊन. आपले सगळे अशी कामं बघावे लागतात, त्याच्यानंतर मग आपण सगळा ॲडजस्ट करूनच येतो, असं आहे. एक दोन नाही. आणि कधी कधी काय काय होतं माहिती आहे, आता जर कॉल वगैरे, कॉल तर कंटिन्यू चालूच असतात, कधी टाईम भेटतो उचलायला, कधी टाईम नाही भेटत, असा पण सीन आहे. कधी कामात असतो, कधी बाहेर असतो, कधी गाडीवर, असं बाईकवर वगैरे असलं की उचलायला वगैरे नाही जमत. तर तेवढ्या टायमात मग कधी मध्ये मध्ये कधी घरी आलो की मोबाईल घरी ठेवतो, शेतावर येतो पुन्हा, असा पण कधी कधी होतं. तर त्या टायमाला मला जेव्हा जेव्हा टाईम भेटतो ना, त्या त्या टायमाला मी कॉल रिसीव्ह करतो, कॉल रिटर्न पण करतो. पुढं काय प्रॉब्लेम असतील तर मी सांगतो. असे कधी कधी होतं की म्हणजे मोबाईल वगैरे घरी एमर्जन्सी असतं, काय काय ना एमर्जन्सी असतात, तर असे पण होतात. तर असा या काय कॉल नाही उचलण्याचा, मॅसेज वगैरे कधी रिप्लाय नाही केला तर असं वाईट वाटून घेऊ नका, कारण की कामामध्ये बिझी असल्यामुळे असा टाईम नाही भेटत. तर चला पुन्हा एकदा संध्याकाळी भेटूया. Bye bye. जय शिवराय मित्रांनो, शुभ सकाळ. कालच्या दिवसानंतर आज पुन्हा एकदा, म्हणजे त्या संध्याकाळी मला काय यायला भेटलं नाही, तुम्हाला आधीच बोलवतो, आपल्याला कामं वगैरे इथून एकदा गेला का पुन्हा आपल्याला घरी जाऊन कामं वगैरे असतात. त्याच्यानंतर मग मी आता सकाळ झाली, बत्ती वगैरे करून, देवबत्ती पूजा वगैरे करून आलो, पुन्हा आलो आहे. तर अशा काही गोष्टी असतात म्हणजे त्या दाखवायला भेटत नाही, ज्या ज्या टायमाला होतात. संध्याकाळचं मी बोललो होतो संध्याकाळी, पण संध्याकाळी जमलंच नाही यायला, कारण की मी रात्री दुपारी गेलो, त्यानंतर मग डॉक्टरच्याकडे गेलो, तिथून डॉक्टरच्याकडून आलो मी 3:30ला आलो काहीतरी, 3:30. त्यानंतर जेवलो वगैरे, नंतर परत दुसऱ्या कामाला श्रीवर्धनला गेलो. श्रीवर्धनवरून नंतर पुन्हा आता सगळी तयारी चालू आहे, ती नंतर मी सांगेन कसली ती. तर त्याच्यानंतर मग 8:30पर्यंत घरी आलो रात्री. ती सगळी माणसं वगैरे भेटायला लागतं, त्याच्यामुळे 8:30 नंतर मग आलो मी. तर आत्ता मी आलो आहे पुन्हा सकाळी.
तर सकाळचं वातावरण बघा. आता ढोरं आपली नाहीत, आता वासरू आपला तिकडं आहे, त्या साईडला आहे. इकडे आधी बघूया. सफेद जास्वंदी बघा. हे बघा इकडं बसला हा कालू, कालंबा कालू, तांबडी तिथं बसली. हे बघा तांबडी, बाबा पण आहेत. ए उभा राहा, उभा राहा, उभा राहा, तू नको उभी राह. हो हा बघा लवकर उभा पण झालाय. याय धर आगे धर या. हा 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 इकडे ये, इकडे इकडे. तर मित्रांनो आता कमेंट वाचतो मी कमेंट. तर मी असा विचारलं होतं की नाव काय ठेवायचं, आपलं पाड्याचं नाव काय ठेवायचं. तर खूप जणांच्या कमेंट आल्यात, काय कायनी व्हॉट्सअपला मेसेज केलेत, तर काय कायनी आपल्या चॅनलवरती केलेत, कमेंट केले आहेत. तर बकासूर, बकासूर तर आता मला असं वाटतं आहे की नाव म्हणजे आपण दुसऱ्याचं नाव असा चोरल्यासारखं होतं आहे, म्हणून मला तो नाव असं वाटत नाही की ठेवावं म्हणून. बकासूर हा ब्रँड आहे, आपण सगळं बोलतो की त्याला एक चांगली गोष्ट आहे, मोठ्या बैलाचं नाव आहे. असं नाही, आपण पण काही छोट्यापासून मोठा करण्याचा स्वतःचा काहीतरी ब्रँड बनवायला पाहिजे. तर अशी नावं आलीत, भरपूर आलीत नावं. मी असं नावं नाही ठेवत, म्हणजे ते पण चांगले आहेत. आम्ही सगळ्यांचा फॅन आहे आपण, ढोरं वगैरे सगळे ते आपल्याला माहिती आहेत. तर अजून एक मला खास करून मी 2-3 नावं चांगली वाचतो, ती मला चांगली वाटलीत. एक रायबा, रायबा एक मला असं वाटतंय, त्यात मी सांगतो तुम्हाला 3-4 नावं अशी वाचून दाखवतो. एक रायबा, मथुर पण सध्या जुनाच आहे, जुना म्हणजे असं आपण बोलू शकत नाही, कारण की ते आता त्यांची नावं ते ठेवून झालेत. तर आपण नवीन काहीतरी नवीन नावं ठेवली पाहिजे. 30-30 नावं ठेवणे हे पण नाही ना, बरोबर ना. एक सूर्या म्हणून तो पण जरा मला चांगला वाटतंय, सूर्या. एक रायबा, एक सूर्या. त्याने त्या दादानी कमेंट केले नाही की कोकणातील निसर्ग निगडीत आहे असं काहीतरी. हा हां ते तर आहेत. अजून व्हॉट्सअपचे कमेंट आहेत, व्हॉट्सअपला तर भरपूरच आलेत. मन्या, सर्जा, अजून पण खूप आलेत. अशी 4-5 नावं आहेत. मन्या, सूर्या, रायबा, अजून एक काहीतरी कमेंट वाचली ना मी, तर मला दोन तीनमध्ये मी तुम्हाला सांगतो, दोन तीनमध्ये रायबा, सूर्या, मान्या, सर्जा, ह्याच्यामध्ये जर तुम्हाला कोणता नाव चांगला वाटत असेल तो मला एकच सांगा, एक नाव सांगा. पाठीमागं शिवा आला. हे ह्यांची भरपूर होते मस्ती, आता मी आहे तर जास्तच होईल. हे बघा, हे गप्प बसा रे, गप्प बसा, चल कालो गप्प बस. तर अशी नावं आहेत, त्यातली मला सांगा, 2-3 नावं चॉईस केले आहेत, त्यामध्ये तुम्ही सांगा. तर चला आता पुढचं काम करूया आपण, त्या पद्धतीने आपण नावं ठेवू. आता एवढ्याच कमेंट वाचल्यात, कारण की भरपूर कमेंट आल्यात. बघायला गेलात तर व्हॉट्सअपला, आपल्या चॅनलवरती, तर आपण त्यातली फक्त 1-2 नावं मी चांगली चॉईस केलेत, त्यातली तुम्ही ठरवून सांगा या 3-4 नावांपैकी कोणता नाव ठेवायचं ते.
साडा नाही लागत आईस तिकडे आहे ना.
तर मित्रांनो आता पुढच्या कामाला सुरुवात. भेंडी काढायला आलो मी, भेंडी. एक दोन दिवसांनी आपल्याला आता मुंबईला जायला लागेल. तरी बघा पिशवी, इकडे भेंडी बघा किती झाले. चिचणे आहेत, चिचणे. आमच्याकडे चिचणे बोलतात, तुमच्याकडे काय बोलतात ते कमेंट करून सांगा. प्रत्येक व्हिडिओवरती कमेंट करून सांगा, म्हणजे समजेल ना कुठे कुठे कोण कोणत्या कोणत्याला काय बोलते ते. अशा खातात. अजून झाल्यात नाही बरोबर. आम्ही पहिले भरपूर ह्या शाळेत वगैरे न्यायचो. इकडे बघा, हे हा माहिती आहे काय तुम्हाला कुठला का आवाज येतो?
इकडचे काढले दोन तीन फक्त भेंडे जरा जून झालेत, बाकीचे छोटे आहेत, ते बिया नव्हती. हा इथे एक आहे, एक दोन तर एक तीन, ते होतील तीन चार बियाणं होतील. लपून राहिला, कसं काय लपून राहिला बघू दे. इकडं पण आहेत हा, इकडं पण भरपूर मोठे मोठे झाले, जून झालेत ते. तर झाले आता हे बघा एवढे काढलेत, भरपूर काढले, दाखवतो खाली नंतर तिकडं. आणि इकडे पाठीमागे बघा आपला खाला इथं करायचा आहे झोडणी वगैरे करण्यासाठी. तर चला आता अजून आपल्याला मोठा काम आहे, इकडे खाली जायला लागेल, बघूया. हे बघा एवढे काढले, भरपूर भेटले. हे बघा एक दोन दिवसात हे बघा केवढी लांब झाली. त्या दिवशी बघतात आधीच्या व्हिडिओमध्ये, हे बघा केवढी झालीत मोठे मोठे. कारली पण झालीत कारली. आणि टेंडलं तर दररोज येऊन मी खातोच, मस्त वाटतात. टेंडलं बघा किती झालेत, भरपूर झाले टेंडलं. हे बघा इकडे पण झाले. शेतामध्ये आता तिकडं थोडा मालव्यात पण बघूया काय झालेत काय भेंडी वगैरे. तर मित्रांनो तुम्ही दररोज व्हिडिओमध्ये बघत असाल गावचं वातावरण. गावचं वातावरण आहे ना टायमा टायमाला चेंज होत असतं, म्हणजे दिवसा दिवसाला, दिवसाच्या एका दिवसाच्या एकाच दिवसाला 2-3 क्लायमेट होत असतात. म्हणजे सकाळी आता आता ऊन होता, परत सावली, म्हणजे हा वातावरण आहे ना सुगंध पण वेगळाच येतं वातावरणासोबत. आपल्या मातीचा सुगंध, असा ऊन पडला की थोडा चांगला वाटतं, त्याच्यानंतर मग थोडा अशी अशी कोवळा ऊन, असा पूर्ण वातावरण होतं. संध्याकाळच्या टायमाला ऊन भरपूर असतं, 5 5:30 6 वाजले तरी पण ऊन असतं. इथे आपल्या शेतामध्ये इकडनं पूर्ण साड्या बांधायच्या आहेत ह्या साईडला. हा मालवा आहे, मालवा दाखवतो बघा. कोणतरी आला होता वाटतं, तोडून नेला नाही. हे काही झालेत नाही अजून, मिरच्या काय झालेत नाही, फुलं बघा. हा त्या दिवशी आहे ना इथं डुक्कर बसला होता, नाही ना, नाही तर भेंडी येईल अंगावर. हा बघा इथं आहे ना डुक्कर बसला होता बघा. डुकरांनी कसा करून ठेवला, पूर्ण खोदून ठेवला, वाट लावला.
डुकरच वाट लावतात आमच्याकडे पूर्ण. ही फुलं वगैरे झालेत. इथं पण भेंडी आहेत. एक काढतो भेंडी गवार. हा बघा, हा एवढा मोठा भेंडा आहे, पण बोला जून झाला असेल, कोवला आहे पूर्ण. हा बघा. इथं पण आहेत. इथं काय काकड्या लावलेल्या त्या काडव्या आहेत का काय मला माहिती नाही. इकडे काय एवढ्या झाल्या नव्हत्या यावर्षी, आपल्या तिकडे झाल्यात. दाखवतो जाते वेळी मी. काकड्या आहेत ना, आता गणपतीच्या टायमात एवढ्या नव्हत्या झालेल्या, म्हणजे जास्त झाल्याच नव्हत्या, एक दोन एक दोनच होत्या. आणि आता आहेत ना, आता आता भरपूर झालेत, मोठ्या मोठ्या झाल्या काकड्या. दाखवतो, इथे नाही झालेत, आपल्या तिकडे दाखवतो घराजवळ. भातं वगैरे बघून घ्या, भातं पसवलीत. तर मुंबईची माणसं राहणारी विचारत असतात गाववाल्यांना, म्हणजे गावात ज्यांची अजून घरं चालू आहे, शेती चालू आहेत, तर भातं वगैरे पसवली की नाही असे चालूच असतं. आपला बैल इकडून गेलाय, पूर्ण तुडवलं ना तिथं एक दोन. तर विचार असतात काही भातं वगैरे झाले की नाही, पसवली की नाही. तर थोडी थोडी पसवलीत, अजून पूर्ण पसवायला टाईम लागेल, अजून महिना जाईल. होय, त्याच्यानंतर मग कापणी वगैरे चालू आहे. तर मित्रांनो, मी आता चाललो आहे घरी आणि कमेंट अशी होती की घरी जाते रे पण व्हिडिओ कर, नरूनी केल्या नव्हती कमेंट. तर चला पुढे आता दाखवूया आपण, पुढे जातोय मी आता घरी. एवढा भाग तर तुम्ही बघितलात. तर मित्रांनो, हा शेत तुम्ही दररोज बघत असाल व्हिडिओमध्ये, तर हा पूर्ण पसावला आहे, कांबल्यांचा आहे शेत, पूर्ण पसावला आहे शेत. हे इथं बुरले आहेत ते आता पक्षी भरपूर खातात हा भात. तर हा असा तिकडून आल्यावरती, या गलीतून आल्यावरती गेट आहे. इकडे बघा, हा त्या राजांचं घर. काल आपली गाय कुठे वियाली ती सांगतो मी तुम्हाला, दाखवतो बघा कुठे वियाली. आपल्या नरूच्या वाड्याच्या इथे वियाली. बघा, हा नरूचा वाडा आणि इथेही आली त्याच्या पाठीमागे साईडला. बघा, हा दरवाजा त्याच्या साईडला इकडे पुढे. बघा, इथेही आली.
असा गावचा वातावरण, क्लायमेट. चला, 2 मिनटं इथे जरा वार्ता करू. असं आमच्या गावचा वातावरण आहे. मगाशी कोण नव्हतं, आता इकडून फिरून आलेत सगळे. हा आपला आता पूर्ण रोड तिकडे गेला तिथपर्यंत. तर आका काहीतरी करते. आता आलो आपण आपल्या इथे. हा बघा, तुम्हाला दाखवतो, काकड्या दाखवतो ते पहिले. पडवल बघा, या बघा काकड्या केवढे मोठे मोठे झालेत. हे ना वरती टाकायला लागेल. इथे एक दोन टाकलेले आहेत. दुधी भोपले दोन झालेत मोठे. ह्या बघा कशा ठेवलेले आहेत. ते एक, ही एक झाली छोटी, खावीशी वाटते. ही मोठी आहे. इथे एक आहे मोठी, अजून मोठी दाखवतो. ही बघा, त्या मोठी तिथं होती, ती काढली मी त्यादिवशी दिली. ही मला जराशी खावावीशी वाटते. चांगले एकदम मस्त कवळी कवळी. पाणी सुटलाय, जिभेला पाणी सुटलाय. हे बघा दोन, ह्यांना वर ठेवतो, नाही तर पडत. इथं ठेवले, इथं वर, हे बघा असे ठेवले. इकडून भेंडे होतात पण काढतो ते दररोजचे. तो एक ठेवलेला आहे जून, मोठा आहे. हे बघा, छोटा ही झाला आपला भोपला झालाय, काला भोपला. हा बघा, आता होईल एकदम मोठा होईल. इकडे बघा. हां, हे काय भेंडे काढले? हो, इथे एक जवळ एक आलाय भोपला. भरपूर मोठे मोठे होते. तर चला मित्रांनो, व्हिडिओ इथेच एंड करतो. व्हिडिओ आवडले तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Bye bye, Tata.